श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे चौतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध षष्ठी, शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक पाच सहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, अनुक्रमांक नंबर एकशे सव्वीस. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या वाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, मनाला शांती नाही असे का? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात म्हणतात, तुम्ही स्वतःला तपासून पहा, ह्या गोष्टी बरोबर लक्षात येतात. जे तुमची सतत स्तुती करतात, तुम्हाला बरे वाटेल तसे बोलतात, ते स्वार्थी आहेत. त्यांना तुमच्याकडून काहीतरी काम करवून घ्यायचे असेल हे नक्की समजावे. आपला धर्म जिवंत आहे, तो मानलेला नाही. धर्म म्हणजे भगवंताचे सगुण रूपच आहे. धर्माचे व्यवस्थित आचरण करण्यासाठी ऋषीमुनींनी परंपरा घालून दिलेल्या आहेत, त्या आपण व्यवस्थित पाळतो की नाही तपासा. आमच्याकडे पुष्कळ लोक गाऱ्हाणी मांडतात की त्यांनी दिवसरात्र कष्ट करून पैसे मिळवले, ते इतरांना देण्यासाठीच का? हे लोक अज्ञानी आहेत. हात स्वच्छ करण्यासाठी हात धुवावे लागतात. दानाशिवाय दोष कमी होत नाहीत, एवढे साधे समजते. तर मनावरील घाण काढण्यासाठी दानधर्माच्या पाण्याने धुणार नाही का? म्हणून तर धर्मात दानधर्माची मोठी परंपरा सांगितली आहे. आपण जो धर्म करतो तो इतरांसाठी नाही, तो आपल्यासाठी करतो असे समजावे. धर्म व कर्तव्य हे एकत्र चालले पाहिजेत. ह्या गोष्टी आपोआप लक्षात येत नाहीत, मनाला ह्या गोष्टी शिकवाव्या लागतात. परमेश्वराचे वैशिष्ट्य आहे की तुम्ही इतरांसाठी कराल तर तो तुमच्यासाठी करेल. तुमचे वागणे बोलणे कसे आहे, तुम्ही दानधर्म करता की नाही हे सर्व तो तपासतो, मग तुम्हाला तो देतो. लोक तुमच्या घरी आल्याने स्नेह वाढतो. तुम्हीही प्रसंगाने त्यांच्या घरी गेले पाहिजे. कोणालाही देण्याविषयी सांगू नये. दिल्या घेतल्याने ऋणानुबंध वाढतो, काही वेळा सहवासाने वाढतो. तुम्ही एकल कोंड्याप्रमाणे घरात बसून राहिलात व कोणाकडेही गेला नाहीत किंवा बाहेरचे तुमच्याकडे आले नाहीत तर तुमचे दुःख हलके होणार कसे? मनाला शांती मिळणार कशी? म्हणून तुम्ही स्नेहसंबंध वाढवण्यास शिका.
देवाने तुम्हाला मनुष्य देह दिला आहे, सोबत मन व हृदय दिले आहे. तुम्ही एक दुसऱ्याप्रती प्रेम वाढवा, इच्छा होऊ द्या. चार लोकांना घरी बोलवा, काहीतरी खायला द्या, कमीत कमी चहा तरी द्या. तुम्ही त्यांच्या घरी जा, त्यांच्यात मिसळा, त्यांच्या सुखदुःखात भेटायला जा. चार लोक तुमच्या घरी आलेत तर बिघडले कुठे? अशा रीतीने ऋणानुबंध वाढवा. अशा रीतीने वागल्यास तुमच्या मनाला शांती मिळेल. पुढील प्रश्न आहे, वनस्पतींचा मानवाला उपयोग कसा होतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भगवंताने अगोदर चारा निर्माण केला, नंतर जीव निर्माण केले. तसेच मानवाच्या कल्याणासाठी सृष्टी व वनस्पती निर्माण केलेली आहे. वनस्पतींचा उपयोग कसा करायचा ह्याचे ज्ञान पाहिजे. कॅन्सर हा एक अतिशय अवघड रोग आहे. ह्यावर योग्य परिणाम करू शकेल असे औषध अजून तरी शोधले गेले नाही. काही अमेरिकन वैज्ञानिकांनी फळे, भाजीपाला व नैसर्गिक वनस्पतींमध्ये एक तत्व शोधून काढले आहे की जे ह्या रोगावर उपयोगी पडू शकेल, अशी वर्तमानपत्रात बातमी होती. आमचे म्हणणे असे आहे की प्रत्येक रोगावर वनस्पती उपयोगी पडू शकते. ऋग्वेदामध्ये जो आयुर्वेदाचा भाग आहे त्यामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. ज्या झाडाच्या मुळ्या जमिनीत चाळीस पन्नास किंवा पंच्याहत्तर फूट खोल जातात, जमिनीतील रस शोषून झाडे जगवतात, अशा मुळ्यांचा व वनस्पतीचा कोणत्याही अवघड दुखण्यावर हमखास चांगला परिणाम होतो. हिरव्या भाजीपाल्याचे मूळ जमिनीत दोन चार इंच जात असेल, जास्त नाही. जर त्यामध्ये हे तत्व सापडले तर ज्या मुळ्या जमिनीत अतिखोल जातात त्यामध्ये हे तत्व किती मोठ्या प्रमाणात सापडेल. रताळे, मुळा, सुरण हे सर्व जमिनीच्या आत उगवतात. हे जर कच्चे खाल्ले तर त्याला मातीचा वास येतो, म्हणजे त्याच्या मुळ्यांमध्ये मातीचा अर्क आला. तसेच कच्चे खाल्ले तर बेचव वाटते, पण ते औषधी आहे. कच्चा मुळा खाल्ला तर तो उग्र वाटतो. ज्या वनस्पतींना जमिनीतून रस शोषून घेता येतो त्या सर्व उपयोगी आहेत. काही ठिकाणी खडक फोडून मुळ्या खाली गेलेल्या आपण पाहतो. त्या मुळ्यांमध्ये ताकद किती असेल याची कल्पना करता येईल. ह्याचा बिकट रोगावर उपयोग करता येईल. कांद्यामध्येही औषधी गुण आहेत. तो उष्णता शोषून घेतो. कांद्यामध्ये रक्त वाढवण्याचा गुण आहे. ज्या लोकांच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे अशा लोकांना मी सकाळ संध्याकाळ जेवणामध्ये कांदा घ्यायला सांगतो. महिना दोन महिन्यामध्ये त्यांचे रक्त वाढते.
काही वनस्पतींना पाणी जास्त लागते तर काहींचे कमी पाण्यावर भागते.
चिंच, बोर यांना कमी पाणी असेल तर चालते, म्हणून बोर वगैरे हे खडकाळ भागात चांगले फोफावतात.
विंचू चावला तर पूर्वी चिंचुका उगाळून लावत असत, त्यामुळे दाह कमी होतो व विष भिनत नाही. हे देशी औषध आहे. ज्या वनस्पती औषधी आहेत त्यांचे बी टणक असते. आंबाड्याच्या भाजीला अनेक मुळ्या असतात, ती औषधी आहे व अति उपयोगी आहे. चिंच ही पित्तशामक आहे. आपल्या जेवणामध्ये स्त्रिया चिंचेचा चव म्हणून उपयोग करतात, परंतु खरे म्हणजे तेथे चव नसून औषधी म्हणून जास्त उपयोग होतो.
सृष्टीमध्ये अशा सहस्त्र वनस्पती आहेत.
की ज्या औषधी आहेत, ज्ञानी लोक आता राहिले नाहीत. मनुष्यांच्या प्रकृतीला कोणत्या वनस्पती किती प्रमाणात उपयोगी होतील हे ज्याचे त्याने ठरवायचे आहे. शाकाहाराने प्रकृती चांगली राहते हे बरोबर आहे, परंतु पाश्चिमात्य लोकांचे खाणे मांसाहार आहे. पूर्वी अनादी काळात धान्याचा शोध लागला नव्हता, तेव्हा मांसाहार करणेच आवश्यक होते. पूर्वी जीवो जीवस्य जीवनम ही पद्धत बरोबर होती, परंतु आता त्याची आवश्यकता नाही. काही लोक प्राण्यांचे मांस खातात, परंतु हे प्राणी तर घासावर म्हणजे वनस्पतीवरच पोसले जातात, हे त्यांच्या लक्षात येत नाही. अनेक प्रकारे वनस्पती ही मानवाला उपयोगी ठरते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या आशीर्वाद पठणाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.